नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की Excel शिकण्याची गरज का आहे. आज आपण थोडं पुढे जाऊन जाणून घेणार आहोत की Excel म्हणजे नक्की काय, त्याची रचना कशी आहे आणि तो आपल्याला कुठे मदत करू शकतो. तर Excel म्हणजे काय? Microsoft Excel हा एक स्प्रेडशीट प्रोग्राम आहे. स्प्रेडशीट म्हणजे काय? रोज आणि कॉलम्समध्ये डाटा व्यवस्थित ठेवायची एक पद्धत. Excelमध्ये आपण मोठमोठ्या आकड्यांचा हिशोब करू शकतो, टेक्स्ट मॅनेज करू शकतो, रिपोर्ट तयार करू शकतो, चार्ट्स बनवू शकतो आणि अगदी ॲटोमेशनसुद्धा करू शकतो. साध्या भाषेत सांगायचं झालं तर Excel म्हणजे एक डिजिटल वही, कॅल्क्युलेटर आणि रिपोर्ट टूल हे सगळं एकत्रपणे आहे. त्यानंतर आता Excel विंडोची रचना कशी असते ते पाहूया. चला तर आता Excel उघडल्यावर आपल्याला काय दिसतं? सगळ्यात आधी टायटल बार, वरच्या बाजूला आपली फाईलचं नाव दिसतं. त्यानंतर असतात रिबन. यामध्ये home, insert, formulas, data, review असे अनेक टॅब्स असतात. यातून आपल्याला हवे ते टूल्स वापरता येतात. त्यानंतर वर्कशीट एरिया, खाली मोठं ग्रीड दिसतं. यात रोज म्हणजे आडव्या ओळी आणि कॉलम म्हणजे उभे स्तंभ असतात. त्यानंतर सेल, रोज आणि कॉलम्स जिथे एकत्र येतात तिथे जो छोटा चौकोन तयार होतो त्याला सेल असे म्हणतात. प्रत्येक सेलचा एक ॲड्रेस असतो, जसं की ए वन, बी टू. त्यानंतर फॉर्म्युला बार, आपण लिहिलेला डाटा किंवा फॉर्म्युला आपल्याला तिथे दिसतो. ही जर पद्धत आपण समजून घेतली तर Excel वापरणं अगदी सोपं होतं. तर Excel समजून घेण्यासाठी काही मूलभूत गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे, जसं की वर्कबुक आणि वर्कशीट. वर्कबुक म्हणजे आपली पूर्ण एक Excel file असते आणि एका वर्कबुकमध्ये अशा अनेक वर्कशीट असतात. त्यानंतर रोज आणि कॉलम. रोजला क्रमांक असतो, जसं की एक, दोन, तीन आणि कॉलमला अक्षरं असतात ए, बी, सी अशी. त्यानंतर सेल ॲड्रेस. एखाद्या सेलला नेहमी त्याच्या कॉलम आणि रोनी ओळखलं जातं, म्हणजे बी फाय म्हणजेच कॉलम बी आणि रो फाय असं. त्यानंतर डाटा टाईप्स. Excelमध्ये आपण text, number, dates, percentage, currency अशा विविध प्रकारचा डाटा लिहू शकतो. त्यानंतर फॉर्म्युलाज आणि फंक्शन. Excelची खरी ताकद इथे आहे. एकदा की तुम्ही हे शिकलात की डाटावर तुम्ही जादूसारखं काम करू शकता. त्यानंतर Excel फक्त ऑफिसमध्येच वापरला जातो असं नाही, तर आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये सुद्धा Excel खूप उपयोगी आहे. एक्झाम्पल बघूया. जर आपण घर खर्चाची वही Excelमध्ये करू शकतो, रोजचा खर्च लिहून महिन्याचा रिपोर्ट बघू शकतो.
तसेच विद्यार्थ्यांसाठी मार्कलिस्ट किंवा अभ्यासाचं टाईम टेबल एक्सेलमध्ये सहज तयार करता येतं. छोट्या व्यवसायांसाठी बिलिंग, स्टॉक मॅनेजमेंट किंवा अकाउंट्स एक्सेलमध्ये ठेवता येतात. म्हणजेच एक्सेल हा फक्त सॉफ्टवेअर नाही, तर आपल्या दैनंदिन कामाचा साथीदार आहे. तर मित्रांनो, हा होता मायक्रोसॉफ्ट एक्सेलची ओळख. त्यानंतर पुढच्या पार्टमध्ये आपण प्रत्यक्षात एक्सेलमध्ये डाटा कसा टाकायचा, रोज आणि कॉलम कसे वापरायचे हे शिकणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत हा व्हिडिओ बघत राहा आणि भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.